आमचा म्हणजे जवळजवळ इथे हजर असलेल्या प्रत्येकाचा जन्म फक्त भजनासाठीच झाला आहे असे आपण, आणि त्या भजन क्षेत्रातला ही वास्तू डोंबिवलीकरांनी प्रथम बहुमान मिळवून पटकावून उभी केली आणि त्या आमच्या कोकणातल्या आवडत्या आमदार श्री रवींद्रजी चव्हाण यांचं अगदी जोरदार कडकडाट टाळ्यांचा आवश्यक आहे. तसंच आत्ता जोराने धुरीबुवांनी सांगितल्याप्रमाणे जी बीज आमच्या महागुरूंनी पेरली ती आज उगव उगवताना दिसत आहेत अशी ह्या अवघ्या बारा वर्षाच्या कलाकाराप्रमाणे. इवले रूप लाविले द्वारी तो वेलू आता गगनावरी चाललाय आणि डोंबिवलीतून तो आणखी अधिक अधिक उंच झाला. आणि आता ते अचानक आमची फरमाईश आली, विलास मिष्टान्न अभंग घ्यायचा अशी. विलास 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 मिष्टान्न करुनिया भोजन विलास मिष्टान्न.
करुनिया भोजन विलास मिष्टान्न करुनिया भोजन पिंड पोसावे अधमाचे ज्ञान, पिंड पोसावे अधमाचे ज्ञान, पिंड पोसावे अधमाचे ज्ञान. विलास विलास हे विलास हे विलास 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 हे विलास विलास मिष्टान्न करोनिया भोजन हे हे अधमाचे ज्ञान, पिंड पोसावे पिंड पोसावे अधमाचे ज्ञान, पिंड पोसावे पिंड पोसावे अधमाचे ज्ञान. शरीर रक्षावे हा धर्म बोलती, शरीर रक्षावे हा धर्म बोलती, शरीर रक्षावे हा धर्म बोलती, शरीर रक्षावे हा धर्म बोलती. वा सार्थक. शरीर रक्षावे हा धर्म, विलास मिष्टान्न, विलासी वृत्ती असता कामा नये. मिष्टान्न म्हणजे त्याचा आस्वाद जसा प्रभूला अपेक्षित आहे त्याचप्रमाणे त्याचा आस्वाद असावा. विलास मिष्टान्न करुनिया भोजन, पिंड म्हणजे शरीर, हे शरीर सांभाळायचं आहे आपल्याला.
पण ती विलासी वृत्ती असताना नाही, नाहीतर ते अधमाचं ज्ञान होतं. विलास मिष्टान्न करुनिया भोजन पिंड पोसावे हे अधमाचे ज्ञान. शरीर रक्षावे हा धर्म सांगतोय, शरीराचं रक्षण जरूर करा, पण सात्विक अन्न. शरीर रक्षावे हा धर्म बोलती, शरीर काय से हाती तयाचिया, काय से हाती तयाचिया. क्षणभंगुर हे जायन कळता, क्षणभंगुर हे जायन कळता, क्षणभंग शरीर नश्वर आहे, हा मानव देह दुर्लभ आहे. या जन्मातच फक्त आपण नामस्मरण करू शकतो आणि हा जन्म जर पुन्हा घ्यायचा असेल तर फक्त नामस्मरणच हा एकमेव मार्ग संतांनी सांगितलेला आहे. म्हणजे चौऱ्याऐंशीचा फेरा, चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा फेरा जर चुकवायचा असेल तर फक्त आपण किती भाग्यवान आहोत. डोंबिवलीकर त्याहूनही आमच्याहून भाग्यवान. काय माझ्यासाठी नव्हे, डोंबिवलीकरांसाठी. सोन्या माझ्या परम मसालेवालो. क्षणभंगुर हे जायन कळता, क्या बात है. एका पंचेव इलो ग्रास गिळी सत्ता नाही हाती, ग्रास गिळी सत्ता नाही हाती. ग्रास गिळी सत्ता नाही हाती. हे विलास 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 विलास, हे विलास विलास विलास, हे विलास विलास विलास. मिष्टान करोनिया भोजन पिंड पोसावे अधमाचे ज्ञान. पिंड पोसावे अधमाचे ज्ञान. पोसावे पिंड पोसावे अधमाचे ज्ञान. करवतीला देह कापियले मांस, करवतीला देह कापियले मांस. करवतीला देह कापियले मांस, करवतीला देह कापियले मांस. आमच्या छोट्या कलाकाराला सार्थकला शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे धुरीबुवा यांचं. जोरदार टाळ्या. आ आ आ रे ग रे ग ब ग प नि नि प ग प नि प नि सा सा नि प नि सा ग ग रे ग सा रे नि सा नि प ग ग प नि प नि प ग प ग रे ग रे सा रे नि सा. ग करवतीला देह कापियले मांस. गेले वनवासा शुकादिक, गेले वनवासा शुकादिक, शुकादिक गेले वनवासा, गेले वनवासा शुकादिक. तुका म्हणे राज्य करिता जनक, तुका म्हणे राज्य करिता जनक. क्या बात है.
तुका म्हणे राज्य करिता जनक. जनक राजाची कन्या कोण? सीतामाई, जानकी माहेरचं नाव तिच्या. एवढ्या मोठ्या प्रभू श्री रामचंद्राची पत्नी असून देखील जनमानसासाठी, लोकांकरता तिला अग्निपरीक्षा द्यावी लागली. जिथे देवांना देवतांना काही चुकलं नाही तिथे आपल्याला का? तुका म्हणे राज करिता जनक, तुका म्हणे राज करिता जनक, तुका म्हणे अग्नी माझी एका पाय जळे, अग्नी माझी एका पाय जळे, अग्नी माझी एका पाय जळे. अग्नी माझी म्हणजे अनेक अग्नीमध्ये. व्याकरण पण खूप महत्वाचं असतं. काही आमच्या लेकरांना माहिती असेल व्याकरण किती महत्वाचं आहे. भाई बुवा काय बघतो? अग्नी माझी एक पाय गळे, अग्नी माझी हा जी ज जहाजातला रस्व वेलांटी, तर त्याचा अर्थ मध्ये. अग्नी माझी म्हणजे अग्निमध्ये. हे सगळं विस्तृत करून सांगतो. म्हणून आमचे गुरु सुतार होते, होते म्हणजे आहेत ते अजून, फक्त शरीराने नाही, आज ते हजर आहेत. चिंतामणी बुवा पांचाळ, परशुराम बुवा पांचाळ, आमचे कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा. खरंच आपण भाग्यवान आहोत की आपण ह्या क्षेत्रात वावरतो आहोत. आता आपल्याला डायरेक्ट काय मिळेल? स्वर्ग, मोक्ष. पण ते त्याला पण आताचं स्वरूप आपल्याला बदलायला पाहिजे. आज इथून सुरुवात झाली आहे, ही सुरुवात चांगल्या अग्रक्रमाने यायला हवी. आज मी एक गाणं पण रचलं होतं, पण ते आता वेळ नाही या समारंभात, पाच मिनिटात. तुका म्हणे राज करिता जनक, अग्नी माझी एका पाय जळे, अग्नी मा सानी ब ग ब नि नि ब ग ब ग रे ग सा रे नि सा ग ब ग रे ग प ग प नि प नि सा सा नि प नि सा ग प ग रे ग सा रे नि सा नि प ग प नि प ग प नि प ग प नि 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 प ग प नि नि सा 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 सा. माझी एका पाय जळे एका विलास विलास हे हे विलास हे हे विलास विलास हे हे विलास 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 मिष्टान मिष्टान करुनिया भोजन विलास मिष्टान करुनिया भोजन पिंड पोसावे अधमाचे ज्ञान. पिंड पोसावे पिंड पोसावे अधमाचे ज्ञान. पिंड पोसावे पोसावे अधमाचे ज्ञान अधमाचे ज्ञान अधमाचे ज्ञान.